चला तर मग आज आपण रक्षाबंधन स्पेशल असे एक मिठाई पाहणार आहोत, ते पण आपण पेढे झटपट 10 मिनिटात तयार होणारे इन्स्टंट असे पेढे पाहणार आहोत. नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट असे 10 मिनिटात तयार होणारे मस्तपैकी पेढे पाहणार आहोत, ते पण आपण 10 मिनिटात आणि झटपट असे रक्षाबंधन स्पेशल असे पेढे पाहणार आहोत. तर आपण खवा न वापरता इथे आपण मिल्क पावडर घेतलेले आहे, 250 ग्राम इतकी मिल्क पावडर आपण इथे घेतलेले आहे. एक छान मोठा बाउल भरून आपण इथे मिल्क पावडर वापरले. तर एका भांड्यामध्ये आपल्याला इथे घ्यायचा आहे तो व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा जा. इथे आपल्याला साधारण 3 चमचे इतकं तूप घ्यायचं आहे. आता एका वाटीने इथे अर्धी वाटी आपण दूध घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. थोडंसं लागलं तर आपण एक्स्ट्राचं दूध नंतर वापरू शकतो, पण जास्त दूध आपल्याला इथे वापरायचं नाहीये. आता मिक्स करून घेतलं आपण तर याच्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर आहे ना, तर इथे पूर्ण असे मिल्क पावडर आपल्याला बाहेर घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे एकत्र. आणि जर घट्ट वाटलं तुम्हाला इथे बॅटर तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड करू शकता. तर त्यामुळे आहे ना, पहिलं आपण दुधाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं, म्हणजे पूर्ण असं आपल्याला माप कळतं. इथे आपण पुन्हा अर्धी वाटी इतकं दूध घेतलेलं आहे. आता हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. एकूण आपण 1 वाटीवर इथे दूध वापरलेलं आहे, तर इतकं आता आपल्याला दुधाचं प्रमाण परफेक्ट आहे. पहिलं आपण थोडं थोडं वापरलं तर याच्यामध्ये गाठी पण झाल्या नाही पाहिजे मिक्स करताना. आणि असंच गॅसवरती नाही, गॅसवरती चालू गॅसवरती ठेवून आपण इथे हे बॅटर मिक्स करून नाही घ्यायचं. त्याने काय होतं, गाठी तयार होतात त्याच्यामध्ये, मग ते झटपट अशा बारीक मोडल्या जात नाही याच्यातील गाठी. आता हे आपण मिक्स करून घेतलं आहे बघा. आता आपण गॅस चालू करून आपण गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे. तयार राहिलेल्या गाठी आहेत ना, तर जेव्हा आपण हे बॅटर गरम करायला घेतो तर त्यामध्ये आपल्या ह्या गाठी मिक्स होऊन जातात, मोडल्या जातात. इथे मी गॅस चालू करून घेतलेला आहे. आता गॅसवरती आपण ठेवून दिले. आता हे आपल्याला एकसारखं असं ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या इथे घट्ट होताना गाठी तयार नाही झाल्या पाहिजे किंवा कढईच्या तळाला लागलं नाही पाहिजे, करपलेल्याचा वास आपल्या पेढ्याला आला नाही पाहिजे. तर आता आपण हे एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे पहा, छान असं आपलं बॅटर घट्ट होत चाललेलं आहे. आता आपल्याला अजूनही दाटसर करून घ्यायचं आहे. असं कढई सोडायला लागलेली आहे बघा. हे पहा, इथे घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. एका ताटामध्ये काढून आपल्याला हे थंड करण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. आता मी इथे ताटाला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला ताटामध्ये काढून पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला हे. हे पहा, हे इथं आपल्याला बॅटर घट्ट करून घ्यायला फक्त मला 3 मिनिटं लागलेले आहेत. हे बघा, आता हे पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. अजून आपल्याला साधारण 2 मिनिटं लागतील. ते आपल्याला 5 मिनिटामध्ये सुद्धा तयार होते. एवढे मस्त असे खव्यापेक्षाही खूप टेस्टी असे आपले पेढे तयार होतात. जर तुम्हाला याच्यामध्ये केशरच्या काड्या वापरायचे असतील तर ज्या वेळेला दूध आपण वापरतो तेव्हा इथे गरम दुधामध्ये केशर पहिले भिजत घालून ठेवून नंतर याच्यामध्ये वापरले तरी खूप छान होतात पेढे. ते केशर पेढे तयार होतात आणि आपण बनवतो ते इन्स्टंट असे खव्याचे पेढे. इथं पूर्ण आपला खवा पूर्ण थंड करून घेतलेला आहे बघा, पूर्ण गार झाला पाहिजे. आता याच्यामध्ये मी विलायची पावडर आपल्याला घालायची आणि इथे मी जे मिल्क पावडर वापरले ती गोड आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये पिठी साखर फक्त मी 2 चमचे इतकी वापरणार आहे. तर मिल्क पावडर खूप अशी गोड आहे, तर तुमच्याकडे मिल्क पावडर काही वेळेला मिल्क पावडरचे आपण जे छोटे छोटे ससे आणतो ते गोड नसतात, तर त्यामध्ये साखरेचं प्रमाण हे वापरा. आणि अशी साखर वापरलेले ना खूप टेस्टी असे आपले पेढे तयार होतात. तर हे आपण हाताने मिक्स करून घ्यायचे. आणि जर तुम्ही म्हणाल की जेव्हा आपण मिल्क पावडर, दूध आणि तूप मिक्स करतो तेव्हा साखर घातली तर काय होतं, त्याच्यात जे साखरेतील पाणी असतं ते रिलीज झाल्यानंतर असे चिवट असं टेक्स्चर येतं आपल्या पेढ्यांना. जसं आपल्याला हवं आहे तसं टेक्स्चर त्या पेढ्यांना येत नाही. इथे आपण साखर मिक्स करून घेतलेली आहे, पिठी साखर. आता इथे चमच्याच्या साहाय्याने आपण छोटासा गोळा तयार करून घ्यायचा.
हे पहा, मार्केटमध्ये आपल्याला खव्याचे पेढे भेटतात, त्याचप्रमाणे हे पेढे हे तयार होतात. हे पहा, जसे आपण विकतचे आणून पेढे खातो, थोडेसे त्याला क्रॅक गेलेले, तसेच पेढे हे तयार होतात आणि खायला पण आपल्याला सेम टू सेम पेढ्याची टेस्ट येते. ह्या पद्धतीने आपण पिठी साखर मिसळली ना तर खूप छान असे आपले पेढे तयार होतात. तर इथे याच पद्धतीने आपण सगळे सेम पेढे ते तयार करून घेणार आहोत. हे पहा, करायला पण खूप सोपे. नक्की या रक्षाबंधनाला या पद्धतीने झटपट असे खव्याचे पेढे आपण तयार करून ठेवा. आणि हे पेढे आहेत ना 8 दिवस साधारण आपल्या घरी छान असे टिकतात. हे पहा, किती मस्त असे दिसायला पेढे आपले छान दिसतात आणि तितकेच मस्त असे मुलायम असे पेढे तयार झालेले आहेत. तुम्ही सजावटीसाठी पिस्त्याचे, काजूचे किंवा केशर इथे वापरू शकता. या रक्षाबंधनला नक्की या पद्धतीने 10 मिनिटात जेमतेम आपल्या घरी हे खव्याचे म्हणजे मिल्क पावडरचे खव्यासारखे सेम टू सेम खायला लागणारे पेढे नक्की बनवा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.